सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे गद्दार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. लाख मराठा.
अरे ह्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे ह्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आज सकल मराठा समाज धाराशिव यांच्या वतीनं माननीय सन्माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या घरासमोर आम्ही जवळपास सहा तास ठिय्या आंदोलन केलं. सहा तासानंतर आमदार साहेबांनी आम्हाला वेळ दिला व आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली की वा आमच्या मनोजदादाची प्रकृती चिंताजनक आहे, सरकार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही तुमच्या उपमुख्यमंत्री माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना काहीतरी यातला मार्ग काढायला हवा. पहाटे शपथविधी होतोवर सत्ता स्थापन का कोणत्याही मार्गाने होतं, मग मराठा आरक्षणाचाच प्रश्न का निकाली लागत नाही? तर त्यांनी यावर, यावर उत्तर असं दिलं की मी सन्माननीय गृहमंत्र्यांना बोलून यावर मार्ग काढायला होतो, पण आमचं यावर समाधान झालेलं नाही. आम्ही हे आंदोलन कायम मनोजदादा दादाच्या नेतृत्वाखाली चालू ठेवणार आहोत. जोपर्यंत मनोजदादा आदेश देत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन कायम चालू राहील.
एक मराठा.